आमदार साहेब आले, काय बोललेच नाहीत, नुसतं आले, हात जोडले, निघून गेले. पण मला वाटतं आज जे आहे एकोणतीस तारीख, ही दोन तारखेच्या वादळापूर्वीची शांतता आहे. ही मतरूपी माझे जे लोक उभा राहिलेले आहेत, माझे शिवसैनिक उभा राहिले आहेत, माझा मतदार उभा राहिलेला आहे, ते त्यांच्या कृतीतनं दोन तारखेला तुम्हाला दिसेल. आणि तीन तारखेला सकाळी आठ नऊ वाजल्यापासूनच वीस अधिक एक, एकटे एकटेच नाही बोलत मी, परत समोरच्याला चॅलेंज आहे माझं, वीस अधिक एक जाकीरभाई, ह्याच्यात एक जर कमी झाला मी गुलाल लावून घेणार नाही. वीस अधिक एक एकवीस, एकवीस लोकांना गुलाल लागला पाहिजे. तुम्हाला ह्या ठिकाणी निधीचा लोक म्हणतात महापूर, या अतिवृष्टी झाली लोकांना महापुराचा शब्द माहित नाही, आता आपल्या लोकांना कळा महापूर म्हणजे काय असतो. निधीचा महापूर आणल्याशिवाय हा तानाजी सावंत स्वस्त बसणार नाही. आज ह्याच्यावर दोनशे अडीचशे कोटी दिसतात दोन वर्षात, आपल्या हातात अजून चार वर्ष आहेत, गुणिले दोन, आज जवळपास अजून जर पाचशे कोटीचा निधी ह्या ठिकाणी आणला तर माझ्या शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. आणि ते निधी आणायची जबाबदारी ही एकट्या तानाजी सावंतची असेल. तुम्ही फक्त खाली काम करा, निधीचं काय आणा, साकडं घाला, साहेब आपल्याला हे पाहिजे. आठ दिवसात पंधरा दिवसात जर निधी नाही आणून दिला मी आमदारकीचा राजीनामा देईन. हे ध्यानात ठेवा. विकासाला निधी कमी पडू देणार नाही. नगर विकास खातं हे आमच्या नेत्याकडे आहे, काळजी करायचं काय कारण नाही. आलं का लक्षात? त्याच्यामुळं पुढच्या पाच वर्षात माझा परांडा शहर कसा असेल हे चित्र मला दिसतंय आणि वास्तवात तुम्हाला पुढच्या दोन वर्षात दाखवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हेच वचन देतो. मी माझं वचन पूर्ण करतो. दोन तारखेला तुम्ही तुमचं वचन पूर्ण करा आणि गुलाल घेऊन आपण आपल्या नेत्याकडे जाऊ आणि त्यांना आपल्या निधीविषयी साकडे घालू, एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.